पिठोरी अमावस्या कधी आहे? अखंड सौभाग्य आणि संतती प्राप्तीसाठी करा हे व्रत, जाणून घ्या पूजा विधी. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 15व्या दिवसाला अमावस्या असे म्हणतात. पिठोरी अमावस्या कधी आहे, या तिथीला कशी पूजा करतात, याचे महत्त्व काय, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील 15व्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येला एक विशिष्ट नावाने संबोधले जाते, ज्याचे खास महत्त्व असते. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाच्या सोबती मित्र बैलाची विशेष पूजा केली जाते. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. पिठोरी अमावस्याला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रतपूजा करतात. पितरांना तर्पणसोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठीही अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्येचे धार्मिक महत्त्व, तारीख, पूजाविधी आणि मुहूर्त याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पिठोरी अमावस्या तारीख आणि वेळ. पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या उदयतिथीनुसार 2 सप्टेंबर 2024 रोजी येणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याची अमावस्या 2 सप्टेंबर रोजी पहाटे 6:48 सुरू होईल. 2 सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी राहील आणि 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 समाप्त होईल. पिठोरी अमावस्याला काय करतात? पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गादेवीसह 64 देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात येत असावे. या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्या सोबतच स्नान आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पिठोरी अमावस्या पूजा विधी. हे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. 64 योगिनींच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साटोरी असे पदार्थ तयार करतात. व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायू अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठीही पूजा करण्यात येते. या दिवशी सायंकाळी 8 कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी आणि इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर 64 योगिनींना आवाहन देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचाच नैवेद्य दाखवण्यात येतो. पिठोरी अमावस्याला मातृदिनही म्हटले जाते. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून व्रत करतात. धनदेवतांच्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून व्रत करतात. आईनं मुलांसाठी करायचं हे व्रत आहे. कदाचित म्हणून या दिवसाला मातृदिन असंही म्हटलं जातं. पिठोरी अमावस्याचे महत्त्व. भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. हिंदू मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील या अमावस्येला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा केली जाते. तसेच दुर्गा देवीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.